तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. तुमच्या कमेंटचा नक्कीच मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि आता मी रिक्षातून उतरण्याचा बघा कसा प्रयत्न करते. आणि आज आहे 6 डिसेंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. आणि आता मी गावात गेले होते बघा, म्हणजे अकलूजमध्ये गेले होते आणि अकलूजमधूनच आलो होतो आम्ही. तर कशासाठी गेलो होतो ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आम्ही दोघंच गेलो होतो, माईचा पप्पा आणि मी. तर रिक्षातून मी उतरते, कसं तरी उतरले, इकडं धरू का तिकडं धरू, तिकडं धरू का इकडं धरू, असं झालं होतं माझं. तरी पण मी रिक्षातून उतरलेच. आणि माईचं पप्पा म्हणत होतं लागन लागन, म्हणलं थांबा मला पण प्रयत्न करू द्या थोडासा. आणि बऱ्याच जणांना वाटतंय की म्हणजे कोमलनं चालायला पाहिजे की तिने प्रयत्न केला पाहिजे, असं कुठलंच नाही ताईंनो मावशींनो, असं म्हणजे कुठलंच नाही. माझ्या सगळ्या ताईंना दादांना पण सांगते की असा कुठलाच प्रयत्न नाही की मी तो केला नाही प्रयत्न. मी सगळे प्रयत्न केले. तुम्हाला खरं सांगू का, ज्याच्यावर बीतती ना त्याला समजतं त्याच्या काय अवस्था होती. म्हणजे मला नाही ना, म्हणजे खोटं नाही सांगत, माझाच बोजा मला स्वतःला झेपत नाही. मग विचार करा, म्हणजे एक मेलेल्या माणसाची कशी अवस्था असते तशी माझी अवस्था आहे. फक्त एक जिता जिवंत जीव आहे, हात चालतात म्हणून तुम्हाला मी दिसते. असं झालं आहे माझं आता की हात काय म्हणतात की मरण यायना म्हणून हातपाय खोडायचं काम चालू आहे, एवढंच आहे, बाकी काही नाही. कारण की माझा अर्धा तर जीव गेलेलाच आहे, फक्त अर्धाच राहिलेला आहे. आणि ती फक्त ठेवला आहे मी <laughs> कशासाठी, लेकरासाठी. आणि एवढी तग धरून मी कशासाठी आहे तर लेकरासाठी आहे. कारण की आईबाप दोन्ही पण लेकराला लागतात. आणि माझी माही तर एवढी हळवी आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर बघा तुम्ही, आता मी आले घरामध्ये सरकत सरकत. तर घरामध्ये आल्याच्या नंतर घरामध्ये राखच मला दिसली आल्या आल्या, कारण आणि इथं अंगठ्याला पण लागलं, ह्यांनी मला बसवायच्या वेळेस लागलं होतं अंगठ्याला. तर ती म्हणत होतं दाखव, तर मी म्हणलं राहू द्या आता. तर घरामध्ये आल्या आल्या राख एवढी पडती का नाही, म्हणजे कुठून येते काय माहीत नाही, पण राख पडती राख पडती म्हणून आम्ही ग्रीन पीस पण लावलं होतं खिडक्यांना अगोदरच, उन्हाळ्यामुळं ह्याच्यामुळं लई हे होत होतं घाण, धुळी यायची घरामध्ये म्हणून ग्रीन पीस पण लावून ठेवलेला होता. तरी पण येतीच राख. आणि माहीचा पप्पा इथं व्हिडिओ काढत होतं. इकडं पूर्ण एका साईडला सगळं तुम्हाला हिरवं दिसते, कारण मोबाईल नीट करून आणला आहे. आणि त्याच्या लबरा लावलेल्या होत्या. रात्री मी लाईव्हसुद्धा घेतली होती, तर लाईव्हमध्ये सुद्धा म्हणजे ती मला कमेंटसुद्धा दिसत नव्हत्या व्यवस्थित. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा माझा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, ज्यांना ज्यांना आवडते ते तर बघतातच, त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि फक्त लाईक करत जावा. तर बघा आता कशी घाण राग झाली. आणि अशी कपडे घालायची म्हणलं ना, कमीत कमी ह्या दिवसामध्ये तर अशी पांढरी कपडे तर अंगावरती घालायला मला आवडतच नाही, कारण की कपडे लई घाण होतात.
म्हणून मी कलरचेच कपडे घालते, कारण की एवढी म्हणजे ना लय घाण होतात. तर मला एवढंच सांगायचं होतं की बरेच जणांच्या कमेंट आहेत की कोमल तू इकडं जा, कोमल तू तिकडं जा. मला सांगा असा कोणता डॉक्टर आहे की मला तो बघितलं की तो मला म्हणन की आणि तुमच्याकडं कोण असेल तरी पण तुम्ही त्यांना फक्त माझा व्हिडिओ दाखवा आणि माझे सगळे प्रॉब्लेम दाखवा. माझ्या व्हिडिओमध्ये मी रिपोर्टसुद्धा दाखवलेले आहेत, काय काय व्हिडिओमध्ये आहेत बघा माझे रिपोर्ट, ते सुद्धा दाखवा तुम्ही. असा कोणता डॉक्टर म्हणतोय की नाही हा पेशंट मी नीट करू शकतो, तर तसं जर असेल ना तर खरंच सांगते माझ्यासाठी ती देवदूतापेक्षा कमी नसेल डॉक्टर. की असं डॉक्टरांनी सांगावा की फक्त तू नीट होऊ शकते एवढंच सांगावं डॉक्टरांनी. कारण की मी आज ज्या ज्या डॉक्टरपर्यंत गेलेले आहे ना, बरेच डॉक्टर आयुर्वेदिकसुद्धा डॉक्टर केलेले आहेत मी, आयुर्वेदिकसुद्धा, तर ते सुद्धा डॉक्टरांनी म्हणजे कपाळाला हात लावलेला होता माझ्यासमोर. अगोदर हो बोलले डॉक्टर आणि नंतरून माझी 2 दिवस परिस्थिती बघून ते डॉक्टरसुद्धा बोलले नाहीत माझ्याबरोबर, काहीसुद्धा बोलले नाहीत. तर त्याचीसुद्धा मला तुम्हाला सांगायचं सगळं, म्हणजे काय काय घडलं काय काय नाही. पण कसं माझा मोबाईल नीट नव्हता त्यामुळे 2-3 दिवस माझे व्हिडिओसुद्धा नव्हतं. तर आता मी काढते झाडून आणि माईसाठी आणले होते आम्ही पपया, कारण माहीला पपया लय आवडतात आणि तिला देणं गरजेचं आहे, कारण की माही ना आजारीच पडते सारखी. आता पण मध्ये 2 दिवस आजारीच होती, तर दवाखान्यात ही नेली होती आम्ही तिला. त्यामुळं तर आता मी कपडे बिपडे सगळे गोळा करून मशीनला टाकते, कारण कपडे ठेवून तसेच गेले होते. तर माझे व्हिडिओ दाखवून आणि मी अशी सरकते हे दाखवून माझ्या मणक्याचा काय प्रॉब्लेम आहे ते मी सगळं यूट्यूबवर दाखवलेलं आहे. यूट्यूबवर म्हणजे रिपोर्टसुद्धा टाकलेले आहेत यूट्यूबवरती, कारण काही काही जणांनी मला खोटं पाडलं होतं, त्यामुळे मला ते रिपोर्टसुद्धा दाखवावं लागलं. कारण काय म्हणतात की जी खरं असताना ती लोकांना खोटं वाटतं आणि जी खोटं असताना ती लोकांना खरं वाटतं. कारण की काय म्हणतात की कसं पण सांगितलं तरी खऱ्यानं कसं बी सांगितलं तरी लोकांना नाही पटत, खोट्यानं बघा थोडंसं इमोशनल होऊन सांगितलं की लगेचच पटतं. तसं मी खरी आहे आणि माझ्यात कुठलाच खोटेपणा नाही. जे माझं आहे ते माझ्या नशिबाने आहे. असं पायात सुपली घेऊन फिरायला मला पण काही हाऊस नाही आली किंवा मला भारी नाही वाटत आहे जग बाहेर जाताना असं पायात सुपली घेऊन फिरायला. तर त्यामुळं खरंच आहे. आणि बऱ्याच जणांनी सांगितलं की ह्या डॉक्टरकडं जा, त्या डॉक्टरकडं जा, तर मी सगळ्या डॉक्टरांकडे जाऊन आलेले आहे. पण कसं आहे माहिती आहे का, तिकडं जायचं म्हणलं ना तर मेन गोष्ट म्हणजे पैसा लागतो, वेळ लागतो आणि आमच्याकडं दोन्ही पण नाही, दोन्ही पण नाही, पैसा पण नाही आणि वेळ पण नाही. 2024 तर माझं असं गेलं आहे ना, खरंच सांगते, लय म्हणजे लय बेकार गेले. पूर्ण माहीच्या पप्पांच्या दुखण्याच्या ह्याच्यातच गेलेलं आहे 2024. सारखं त्यांचं चालूच होतं. जसं म्हणजे गेल्या वर्षी डिसेंबर 29 डिसेंबरपासून जी दुखणं चालू होतं आमच्या मागं, ती एवढं वर्षभर दुखणं चालू होतं. काय काय होतं काय माहीत नाही, पण 2024 माझ्यासाठी लय खतरनाक गेलेला आहे. दोन म्हणजे आठवणीत पण नको ते आणायला, लय म्हणजे लय ह्याच्यात गेलेला आहे. तर त्यामुळं पैसा पण नाही आणि वेळ पण नाही. वेळ का नाही तर माहीची आता सध्या परीक्षाही चालू होत्याने, माहीचा क्लास चालू आहेत, माहीची शाळा चालू आहे, त्यामुळं मला आता कुठं जाणंसुद्धा होणार नाही, मी त्यामुळं जात नाही. तर चला आपला व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटसुद्धा महत्त्वाच्या आहेत. माझ्या सगळ्या ताई, आता नावं नाही घेत मी त्यांची, पण ताईंच्या कमेंट मला पाहिजेत. आता इथं बघा माहीची तयारी चालली. कशाची माहीची तयारी चालली? पूजा मांडायची. तर मी तो व्हिडिओ अगोदर टाकला आणि हा व्हिडिओ मी नंतर टाकते, कारण की त्याच्यातच ही करते. माहीची पूजा मांडायची तयारी चालू आहे. माहीला शाळेत जायचं आहे आता सध्या, पण माहीचं बघा कसं चाललं आहे सगळं, स्वच्छता साफसफाई ही चालली आहे. आणि
द्या की इकडे ती.
एकच लाव ना.
एक नाही, दोन लावायचे ते.
एकच असते.
द्या तर तुम्ही ती.
छोट्या प्लेटीत लाव माही, एवढी मोठी प्लेट
हिथंच ठेव, हिथं ह्याच्यातच ठेव ग.
नाही, तिथंच ठेवू, पण छोट्या प्लेटीत लाव.
हे दोन.
कोणच्या त्याच्यात नको, तिकडच्या दोन वाट्या घे छोट्या.
दोन हार आणलं होती मी.
एकच लावला मी. काय झालंय काय माहिती बाई, ह्याला सगळं ब्लर दिसायले ह्याच्यात.
हो फुलं.
चला आता पूजा करून घेतो आम्ही. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं
बिचाऱ्याला ग गाडीनं व लागलं त्याला व. हे लय विचित्री माणसं आहेत काय बाया. मेलं का काय होती?
नाही, जिवंत आहे.
अयो मेलं की आव.
तर माहीला शाळेतून सोडवून येताना आम्हाला ही सरोड दिसला होता. तर त्या सरोडाला आहे ना तुम्हाला सांगते, एका माणसानं आहे ना पुढं बघून सुद्धा, म्हणजे त्याला बघून पुढं त्यांनी गाडी घातली आणि त्याचं तोंड आहे ना त्याच्या चाकाच्या तारामध्येच गुंतलं. इतकं वाईट वाटलं ना खरंच लय.